नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत ujjain येथे. हो, अगदी बरोबर, श्री महाकालांची नगरी ujjain. बारा ज्योतिर्लिंगांपैकी प्रसिद्ध jyotirling महाकालेश्वर येथे आपण दर्शनासाठी आलेलो आहोत. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, महाकालांच्या नगरीत फक्त महाकालच सर्व सत्ताधीश महाराजा आहेत. येथे कुठलाही दुसरा राजा राज्य करू शकत नाहीत. ज्यांनी ज्यांनी असे प्रयत्न केलेले आहेत, मोठ्या लोकांनी ujjainला राहण्याचा प्रयत्न केलेला आहे, इथे स्थान ग्रहण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांना त्यांना सत्ता गमवावी लागलेली आहे. इतिहास याच्यासाठी साक्षी आहे. भारतातील मध्य प्रदेश राज्यातील ujjain हे फार महत्त्वाचं ठिकाण आहे. येथे स्वयंभू शिवलिंग आहे. अतिशय पवित्र ujjain नगरीमध्ये दर्शनासाठी देश विदेशातून भक्त मंडळी सतत येत असतात. दर्शनासाठी भरपूर गर्दी असली तरी दर्शन मात्र लवकर झालेले आहे. कालाचे काल महाकाल, जय श्री महाकाल. महाकालांचे दर्शन घेऊन मन अतिशय तृप्त झाले, मन प्रसन्न झाले.
ओम जय दक्षिणामूर्ति स्वामी जय दक्षिणामूर्ति।
जय श्री महाकाल,
करत अनुग्रह शिष्य वर्ग पर, करत अनुग्रह शिष्य वर्ग पर, फैली जग कीर्ति। ओम जय दक्षिणामूर्ति। दृष्टिपात संकल्प मात्र से जगती कुंडलिनी, स्वामी जगती कुंडलिनी। क्रियावती क्रीड़ाएं करती, क्रियावती क्रीड़ाएं करती, जाए न जो वर्णी।
जय श्री महाकाल.
ओम जय दक्षिणामूर्ति। षट चक्रों को वेद जगति प्राणों की होती, स्वामी प्राणों की होती। दिव्य उपदेश जगाता, दिव्य मौन उपदेश जगाता, निष्ठा की ज्योति ओम जय दक्षिणामूर्ति। निर्मल मन निष्काम भाव से शक्ति को ध्यावे, स्वामी शक्ति को।
मित्रांनो, आजचा हा महाकाल परमेश्वरांचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, हाईप बटन अवश्य दाबा. जय श्री महाकाल, जय श्री महाकाल.